जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. छत्रपती शिवाजी महाराजांच्याही 300 वर्षापूर्वी ज्यांचं साम्राज्य होतं, जे राजे होते Maharashtra चे, असे राजे शिर्के घराणे. आम्हाला याची कल्पना नव्हती. आम्ही तर स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना समजत आलो आहे आतापर्यंत, त्यापुढेही आम्ही त्यांना समजणार. पण त्याच्यापूर्वीही Maharashtra मध्ये एक राजघराणं राज्य करत होतं आणि आम्ही महाराजांच्या 300 वर्षापूर्वीचे राजे आहोत असा दावा जेव्हा शिर्केंनी केला तेव्हा मनाला प्रसन्नता झाली की भरपूर राजे होते या Maharashtra च्या धर्तीवर. आणि आज त्या राजेंनी जो दावा केलाय की बाबा शिर्केंनी गद्दारी केली नाही, आम्हाला शिर्केंसोबत काही वावडं नाहीये. आम्हाला वावडं आहे शिर्केंच्या सोबतीला उभे राहिलेल्या लोकांसोबत. Sambhaji Brigade सारख्या संघटनाच्या शिर्केंच्या सोबतीला उभे राहिलेल्या आहेत, याच्यासाठी नाही की त्यांना शिर्केंबद्दल आपुलकी आहे. त्या शिर्केंच्या सोबत उभे राहिलेले आहेत कारण की त्यांना त्यांचे जे वडीलधारी आहेत माननीय श्री सुफी संत औरंगजेब साहेब, त्यांच्यासाठी त्यांच्या चरित्र हनन जिथे झालेलं आहे, औरंग्याचं जे चरित्र हनन झालेलं आहे त्याचं दुःख हे संतोष शिंदेच्या चेहऱ्यावर ओघळतंय, वाहतंय बिचाऱ्याचे. त्याचं थोबाड पाहायची इच्छा होत नाहीये, इतकं दुःख त्याला झालेलं आहे. त्याचा जो मूळव्याधाचा कोंब जो उसळलाय तो याच्यामुळे उसळलाय की बाबा औरंग्याला तुम्ही वाईट कसं काय दाखवू शकता, हा त्याचा मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्यामुळे छावासारख्या चित्रपटावर यांचा जो आक्षेप आहे की त्या छावा चित्रपटामध्ये औरंग्याने हलाल करून मारलं हे असं तुम्ही का दाखवता, कसं काय दाखवू शकता, हे त्यांचं खरं दुखणं आहे. या दुखण्याला तुमच्या या दाव्याची साथ भेटली की शिर्केंनी गद्दारी केली नाही, हा एक मोठी समस्या आहे. हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की तुम्ही ज्या लोकांची साथ घेतलेली आहे ती लोक त्यांचे उद्देश बरोबर नाही. दुसरी गोष्ट म्हणजे इथे महत्वाचा मुद्दा असा आहे की पत्रकारांनी सुद्धा तुम्हाला तो प्रश्न विचारला वगैरे वगैरे, तर तुम्हाला आतापर्यंत संशोधन झालं नव्हतं, आता ह्या गोष्टी उजागर झाल्यात, याआधी मोबाईल नव्हते वगैरे उत्तर दिले. पण आता संशोधन झालं म्हणजे छावा चित्रपटाच्या 10 दिवसांपूर्वी संशोधन झालंय का? ते नाही ना. 6 महिन्यापूर्वी झालं असेल, 1 वर्षापूर्वी झालं असेल, 2 वर्षापूर्वी झालं असेल. आपण पकडू सरासरी 6 महिन्यापूर्वी तुम्हाला हे रिअलाइज झालंय, तुम्हाला या गोष्टीची जाणीव झाली. कोल्हेंची सिरियल येऊन गेल्यानंतर तुम्हाला ही जाणीव झाली की शिर्केंनी गद्दारी केली नाही. मग 3 महिन्यापूर्वी एक शरदचंद्र पवार साहेब जे आहेत, तुमच्यासारख्या लोकांसाठी जे जाणते राजे आहेत Maharashtra चे दैवत, त्यांचं 3 महिन्याआधीचा हा व्हिडिओ उपलब्ध आहे.
350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्क्यांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही.
या व्हिडिओमध्ये सबटायटल सुद्धा आहेत, ज्यांना समजलं नसेल.
म्हणजे मी व्यंग करत नाहीये, पण आवाज नीट नाहीये म्हणून ऑडिओचा प्रॉब्लेम आहे. बाकी पवार साहेबांशी मनं इतकी जुळलेली आहेत आमची की पवार साहेबांनी मनातल्या मनात बोललं तरी आम्हाला समजून जाते की त्यांना काय बोलायचं ते. त्यामुळे ऑडिओ नीट नसेल तर तुम्हाला सबटायटलमध्ये दिसलं असेल की पवार साहेब काय बोलले. पवार साहेब बोललेले आहेत की शिर्केंनी गद्दारी केली. आता तिथे तुम्ही पवार साहेबांना नोटीस पाठवणार का? तुम्ही पवार साहेबांना त्याचं क्लॅरिफिकेशन मागणार का? हा मोठा प्रश्न आहे. आणि जर का ते तुम्ही मागू शकत नसाल तर मग उतेकरांच्याच कशाला हात धुवून मागा लागला? आता तुम्ही एक करा की तुम्ही स्वतःचा चित्रपट निर्माण करा आणि त्यासाठी स्पॉन्सरशिप तुम्ही संभाजी ब्रिगेडची घ्या. संभाजी ब्रिगेडकडे भरपूर पैसा आहे अशा गोष्टींसाठी तो खूप, आणि ज्यामध्ये त्यांना जसं वाटते तसा तुम्ही इतिहास त्याच्यामध्ये दाखवू शकता. छावासारख्या चित्रपटावर आक्षेप घेण्याचं त्याच्यामध्ये कारण उरत नाही, कारण की जर का पवार साहेब बोललेलं असताना आपल्याला काही जर का त्रास होत नसेल तर इतर ठिकाणी आपल्याला त्रास होण्याचं कारण नाही. इतिहासाच्या साधनांचा अभ्यास कसा करावा याच्यासाठी आपली इथं वर्ग घेण्याची आवश्यकता आहे. इतिहासाच्या साधनांचा अभ्यास करत असताना हा बोलला तो बोलला असं बोलून चालत नाही. मार्टिन सारख्याची उदाहरणं, फ्रान्सिस मार्टिन सारखेच आपण इथं उदाहरण देऊ शकत नाही. तो किती विश्वासार्ह आहे हे विश्वास पाटलांनी त्या दिवशी त्यांच्या मुलाखतीत सांगितलं. त्याच्या आधी मी माझ्या व्हिडिओच्या मार्फत सांगितलेलं आहे की तो इतर ठिकाणी जे बोलतो ते आपण ऐकून घेण्याजोगतं नाहीये. फ्रान्सिस मार्टिनच्या म्हणण्यानुसार संभाजी राजे हे खलपात्र ठरतात आणि त्यांचे ब्राह्मण साथीदार हे नायक ठरतात आणि म्हणून त्यांनी या खलपात्राच्या विरोधात गद्दारी केली असं एकंदरीत त्याच्या रोजनिशीतून, त्याच्या रोजकिर्दीतून, त्याच्या नोंदींमधून आपल्याला दिसून येते. त्यामुळे फ्रान्सिस मार्टिन हा किती विश्वासार्ह आहे हा मोठा प्रश्न निर्माण होतो. परकीय साधनांचा अभ्यास कसा करावा याच्याबद्दल एक वेगळं शिक्षण असतं, एक वेगळं प्रशिक्षण असतं, ते आपण घेणं गरजेचं आहे. आपल्या मनानुसार सोयीनुसार आपण संदर्भ आणि प्रमाण घेऊ शकत नाही. तुम्ही सिलेक्टिव्ह अप्रोच प्रत्येक ठिकाणी दाखवू शकत नाही. हा प्रत्येक गोष्टीमध्ये हा विषय लागू होतो की जेव्हा आम्हाला फुलेंच्या इतर सगळ्या गोष्टी मान्य असतात, जेव्हा फुलेंनी समाधी शोधली किंवा फुलेंनी सांगितलं की बाबा कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा संत तुकाराम महाराजांनी यांना छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं, हे जेव्हा आम्ही मान्य करत असतो किंवा त्यांच्या इतरही गोष्टी की मुकुंदराज किंवा ज्ञानेश्वरीच्या सारख्या ग्रंथातून शेतकऱ्यांचं कसं पतन झालं वगैरे वगैरे हे जेव्हा मांडत असतो आपण, तेव्हा आपण बाकीच्याही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे की बाकीच्या वेळी फुले काय बोललेले आहेत. फुलेंनी समर्थ रामदास स्वामींना शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून संबोधलंय, एक सोडून दोन सोडून तीन वेळा संबोधलंय. समग्र फुले वाङ्मयामध्ये तसं दिसून येतंय की आर्यवर्माने शूद्र रामदास नाव धारण करून साध्या अज्ञानी अक्षरशून्य शिवाजीला साध्या भोळ्या यवनांच्या पाठीमागे धाडले, अशा आशयाचं त्यांनी लिहिलेलं आहे. किंवा त्यांनी पोवाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून समर्थ रामदास स्वामींचा उल्लेख केला आहे. किंवा शिवसमाधीचा शोध हे जे सत्र येतं तर यांचे जे आद्य चरित्रकार आहेत त्यामध्ये पंढरीनाथ पाटील, पंढरीनाथ सीताराम पाटील यांच्या चरित्रामध्ये फुलेंच्या यांनी लिहिलेल्या फुलेंच्या चरित्रामध्ये एक प्रसंग येतो, त्यामध्ये समाधी शोधली असा कुठेही उल्लेख येत नाही. फुले समाधीवर गेले असता तिथे तिकडून तो ब्राह्मण आलाय आणि तिकडे मग फुले गेले आणि त्यांच्यात तो संवाद झाला असं तिथे काहीही उल्लेख नाही. त्यांनी एका पत्राचा उल्लेख केला आहे, जे पत्र पुढे त्यांनी दीनबंधूला पाठवलं आणि त्या दीनबंधूच्या पत्राच्या आधारे त्या आपल्या नरकेंनी हा दावा केला की फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधली. तो दावा पोकळ आहे, कारण की तिथे शोधली असा उल्लेख नाही आहे. मी गेलो असता तिथे समाधीची दुरावस्था आम्हाला दिसली असं फुले तिथं म्हणतायत. आणि त्या पुढचं जे प्रकरण आहे ते फार विशेष आहे. त्या पुढचं प्रकरण असं आहे की चाफळच्या स्वामींच्या मदतीने, तत्कालीन स्वामी जे होते चाफळचे, चाफळ म्हणजे कोणतं, समर्थ रामदास स्वामींचं, त्यांच्या मदतीने सभा घेऊन त्या समाधीच्या दुरुस्तीसाठी यांनी निधी उभारण्याचं काम सुरू केलं, असा पण उल्लेख त्याच्यामध्ये पंढरीनाथ पाटील करतात. मग आम्ही हा मुद्दा सोडून द्यायचा आहे का की फुलेंनी कायमस्वरूपी निर्विवादपणे छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणून समर्थ रामदास स्वामींना मान्य केलं होतं. किंवा दुसरा इथे दाखला देताना प्रबोधनकार ठाकरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर विपुल लिखाण केलेलं आहे, दगलबाज शिवाजी म्हणू नका किंवा इतर ठिकाणी म्हणू नका. तर याच्यामध्ये सुद्धा आपल्याला हे मान्य आहे का की प्रबोधनकार ठाकरे सुद्धा लाईफ अँड मिशन ऑफ रामदासमध्ये समर्थ रामदास स्वामींना छत्रपती शिवाजी महाराजांचा गुरु म्हणून संबोधतात? बरं, हेही दाखले जाऊ द्या, त्याच्यामध्ये आपल्याला अशी आणखीन एक तिसरं प्रमाण आपल्याला त्याच्यामध्ये मिळतं की अफजल खानाची समाधी किंवा ते थडगं महाराजांनी बांधलं, याच्यासाठी तुम्ही ज्या दाखल्याचा वापर करता ते म्हणजे शेडगावकर बखर. शेडगावकर बखर सोडून इतर कुठेही महाराजांनी शत्रू दाक्षिण्य दाखवत ते अफजल खानाचं थडगं बांधल्याचं तिथं उल्लेख नाही आहे. त्या शेडगावकर बखरमध्ये सुद्धा उल्लेख आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी समर्थ रामदास स्वामी तिथं हजर होते आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना आशीर्वाद दिला आणि ते महाराजांचे गुरु होते. हे तीनही दाखले आपण मानतो का? नाही मानत नाही. का नाही मानत? कारण की इतिहास संशोधनाची एक पद्धत असते. इतिहास संशोधनाच्या पद्धतीमध्ये प्रबोधनकार ठाकरेंना, फुलेंना, शेडगावकर बखरींना साधन म्हणून बघितल्या जात नाही, हे साधनांमध्ये येत नाही. मग ते जर का इथे येत नाही तर मग इतर ठिकाणी का येणार? इतर ठिकाणी आम्ही त्यांनी लिहिलेले गोष्टी आम्ही का मानायच्या आणि ती जबरदस्ती आमच्यावर का केली जाते? धर्मांची देवळे आणि देवळाचा धर्म, तो जे प्रबोधनकार ठाकरेंचं पुस्तक आहे तेच आम्ही मानावं, ते आमच्यावर जबरदस्ती का केल्या जाते? फुलेंचा शेतकऱ्यांचा आसूड आणि त्याच्यातले दाखले आम्ही मानावे, हे आमच्यावर जबरदस्ती का केल्या जाते? त्यांचा सार्वजनिक सत्य धर्म आम्ही मानावं, ते सगळं लिहिलेलं बरोबर आहे, ही जबरदस्ती आमच्यावर का केल्या जाते? हा मोठा प्रश्न आहे. या सगळ्या साधनांची चिकित्सा कशा पद्धतीने व्हावी याच्यासाठी माझ्या समाजामध्ये वर्गांची शिकवणीची केवळ आवश्यकता नाही आहे, तर माझ्या एक समाजाला एक बॅलन्स थिंकिंगची आवश्यकता आहे. इतिहासाकडे कसं बघावं आणि इतिहासाचा अभ्यास कसा करावा याची आवश्यकता आहे. ब्राह्मण देशातून जर का तुम्हाला इतिहासाचा अभ्यास करायचा असेल, तुम्हाला पूर्वग्रहातून जर का इतिहासाचा अभ्यास करायचा असेल, कुठलाही पूर्वग्रह, कोणालाही महान म्हणून तुम्हाला अभ्यास करायचा असेल, कोणालाही लहान म्हणून अभ्यास करायचा असेल, तर तुमची इतिहासाची तहान भागणार नाही.
इतिहास तुम्हाला खुश करणार नाही. इतिहास खुश करायला तुम्ही ठेवलेली बाई नाही की तुमची बायको नाही. इतिहास हा इतिहास आहे. इतिहासाचा अभ्यास इतिहासासारखा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी तर्कसंगत योग्य विश्लेषण आणि त्याची मांडणी असली पाहिजे. पवार साहेबांनी इतिहासात बोलावं किंवा फडणवीसांनी इतिहासात बोलावं इतका इतिहास स्वस्त नाहीये. इतिहासामध्ये दाखले आणि पुराव्यांनी बोलावं आणि इतिहासकार केवढा तर त्याने दिलेल्या दाखल्या एवढा ही मान्यता, ही समाज मान्यता झाली पाहिजे. आणि इतिहासकारांपेक्षा त्यांनी दिलेल्या दाखल्यांना ज्यावेळी महत्व येईल आणि माझ्या समाजामध्ये इतिहासाकडे तटस्थतेनं बघण्याची जेव्हा दृष्टी येईल, जेव्हा तो भावनिक न होता बुद्धीच्या आणि विवेकाच्या आधारे आणि तत्कालीन परिस्थितीच्या आधारे इतिहासाला बघणं सुरू करेल, आजची मॉडर्न मॉरॅलिटी, आजचे मॉडर्न व्हॅल्यूज त्या इतिहासाला तो जेव्हा लावणार नाही की तेव्हा महाराज असं कसं वागू शकतात, तेव्हा महाराजांनी तसं कसं काय करू शकतात, ते असं करू शकत नाहीत. ही मॉडर्न मॉरॅलिटी, ही मॉडर्न व्हॅल्यूज जेव्हा आम्ही त्या इतिहासाला लावणार नाही, ही मापदंड जेव्हा आम्ही त्या इतिहासाला लावणार नाही, हे आजचं कम्युनिझम तेव्हा त्या काळात अस्तित्वात नव्हतं, हे जेव्हा आम्ही जोपर्यंत मान्य करत नाही, आजचं सर्व धर्मसंभाव त्या काळामध्ये त्याचा गंधही नव्हता, हे जोपर्यंत आम्ही मान्य करत नाही तोपर्यंत इतिहासाकडे बघण्याची दृष्टी माझ्या समाजाला येऊ शकत नाही. त्यामुळे पवार काय बोललेत, फडणवीस काय बोलतात इतिहासाच्या बाबतीत, किंवा इंद्रजित सावंत काय बोलतात, किंवा कोण काय बोलतो, याला शष्प किंमत आहे, याला काडीचीही किंमत नाही. जोपर्यंत तो हा जयद्रथ हा सूर्य करत नाही, हा दाखला, ही घटना आणि हा त्या दाखल्यासोबतचा दाखला आणि त्याचा तर्क, अशा पद्धतीने इतिहासाची मांडणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत इतिहासाच्या पुनर्मांडणीची आवश्यकता आहे. इतिहासाच्या पुनर्लेखनाची, तुमच्या बापाची पेंड आहे का इतिहासाचं पुनर्लेखन? तुमच्या घरचा कार्यक्रम आहे का इतिहासाचं पुनर्लेखन? तुमची लव्ह स्टोरी चाललेली आहे का तुमच्या बापाची मायची तिथं लिहायला? इतिहासाचं पुनर्लेखन काय असतं? इतिहासाचं संशोधन काय असतं? दिलेली कागदपत्र आणि त्या कागदपत्रांची चिकित्सा, साधन चिकित्सा कशा पद्धतीने करावी, त्याच्या काही पद्धती आहेत, त्याचे काही मापदंड आहेत, त्याचे काही मूल्य आहेत, त्या मूल्यांनुसार त्यांचे काही नॉर्म्स आहेत, कन्व्हिक्शन्स आहेत, त्याच्यानुसारच आपल्याला जावं लागेल. आंडू पांडू गिल्ली दांडू उठून कोणीही स्वतःला इतिहासकार म्हणायला लागला आणि भाषणं जोडायला लागला तर आमचा समाज मातीत गेल्याशिवाय राहणार नाही. अशा उठसूट पत्रकार परिषद होत राहतील आणि उठसूट असे पवारसाहेब उठून काही म्हणायला लागतील आणि कोणी काहीही करायला लागेल. इतिहास हा तुमच्या राजकारणाचा भाग नाही, इतिहासाला राजकारणापासून लांब ठेवा. हा इतिहास हा पत्रकार परिषद घेण्याचा भाग नाही आहे, इतिहास हा इतिहास आहे. आणि दुर्दैवाने माझ्या समाजाला इतिहास समजण्याची पात्रता नाही आहे. येत्या 100 वर्षामध्ये कदाचित ही जेनझी म्हातारी झाले होईपर्यंत, ही अल्फा तोपर्यंत इतकी समृद्ध होऊन जाईल की त्याला इतिहासाकडे तटस्थतेने, त्रयस्थपणाने बघण्याची दृष्टी येईल अशी मी अपेक्षा करतो. सध्या ती अपेक्षा नाही. Maharashtra ला दिल्ली अजून बरीच दूर आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.